जे आम्हाला आप अपत्र ठरवण्यासाठी ज्याने आटोकाट प्रयत्न केला तो प्रयत्न त्यांचा फेल गेलेला आहे आणि आम्ही सत्याचा विजय झाला म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो मात्र आता विरोधक आक्रमक होत आहे ठिकठिकाणी विरोध केली जाते निकाल मान्य नाही तिथे तरी नार्वेकरांनी एकेरी बाजू घेतल्याचा आरोप सुद्धा उद्धव ठाकरे त्यांना त्यांचं काम करू द्या आम्ही आमचं काम करू अध्यक्षांनी योग्य निर्णय दिलेला आहे सगळ्यांना मान्य त्यांनी मान्य केलेलं आहे तेव्हा जो काय निर्णय आहे त्यांना चॅलेंज करायचा त्यांनी चॅलेंज करू द्या तर चॅलेंज आम्ही स्वीकारतो हां ठीक ते काय आता त्यांना काहीतरी बोलणं आहे त्याच्याशिवाय त्यांचे कार्यकर्ते कसे काय थांबतील जर आज ते काहीच जर बोलले नाही आमच्या विरोधात तर मग त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहतील का राहिले साहिले ते पण येतील ना पण ते उद्यापासून सुरू आहे मात्र बरेच आहे आकडं नाही सांगू शकत पण बरेच आहेत अभ्या आगे आगे क्या होत आहे थोडं आजचा दिवस जरा थोडासा सबोरीने त्यांना जरा थोडंसं रिलॅक्स होऊ द्या कारण लय मोठा धक्का त्यांना बसलेला आहे तरी त्यांना थोडी तसल्ली पण दिलेली आहे अपात्र नाही केलं ते थोडीशी खंत आम्हाला राहिली पण हे हरकत नाही आहे त्याचं आता आम्ही मुख्यमंत्री आमचे काही वरिष्ठ नेते आम्ही सगळे मंडळी थोडंसं डिस्कस करतो आणि मी पुढे नेलो काय ह्याबद्दल मी काय सांगावं असं तुम्हाला वाटते मला सांग मला तर आनंदच होणार कारण जो काय आम्हाला त्यांनी वेगळ्या जे नजरेने पाहत होते विरोधक त्यांना चपराक मिळालेली आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी आज अध्यक्षांनी करून टाकलेलं आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो हे मी मगही सगळ्यांना आत्ताही सांगतो हे आम्ही अपेक्षित धरून चाललो होतो त्याच्यामुळं एवढं काय फार मोठं मनावर ते घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे त्याला कायदा सुव्यवस्था पोलीस आहेत ते राखतील आणि त्याला अडचण होऊ देणार नाही आपल्या लोकांना असं मला वाटतं